तर आता आम्ही इथून आपल्या रूमवरून निघालेलो आहोत सगळ्या बॅगा वगैरे घेऊन आणि आता आपल्याला जायचं आहे कुठे जायचं आहे रे आता?
गणपतीपुळे.
आता पन्हाळागडला जाणार आहे आम्ही सर्व.
हे मला दाखव.
तर हे बघा, सगळे आपलं सामान वगैरे घेऊन सगळे निघाले. इथे आम्ही आज काल रात्री स्टेला होतो.
यात्री निवास.
आताच आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे. नाश्ता वगैरे करताना आपण व्हिडिओ नाही केले. हे सर्व बघा येत आहेत इकडे आणि इथून आपण सरळ आता जाणार आहे पन्हाळा गडावर. पन्हाळा गडावर चे दृश्य बघण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर
हाय गाईज, आपण आता आंबेमातेच्या मंदिरावरून आलेलो आहोत आणि आम्ही आता हे आमचं जे यात्री निवास आहे, आम्ही ज्या ठिकाणी रात्री राहिलो होतो ते ठिकाण आता आम्ही सोडतोय. नाश्ता वगैरे फर्स्ट क्लास झालेला आहे. दोन दोन प्लेट आम्ही दाबून खाल्लेला आहे आणि आता समोरच्या प्रवासासाठी आम्ही एकदम रेडी आहोत आणि समोरचा प्रवास तुम्हाला आम्ही सोबत घेऊन जातोय. समोरचा प्रवास आमचा चालू आहे पन्हाळागड. <laughs> हे सगळं प्लॅनिंगचं जे मॅनेजमेंट आहे, सगळं प्लॅनिंगचं मॅनेजमेंट राठोड सर तर करतायत, पण त्याहीपेक्षा सगळ्यात जास्त प्लॅनिंग हा करतोय, म्हणून मला प्रत्येक वेळेस त्याला विचारावं लागतं की कुठे जायचं, कुठे जायचं म्हणून. कारण हा आमचा इथला मॅनेजर आहे. आणि मित्रांनो, हा पहिला व्हिडिओ आमच्या ब्लॉगवरचा, त्याच्यामुळं नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हा तुमचं प्रेम मात्र या व्हिडिओनंतर असंच चालू ठेवा.
मेरी जिंदगी से जाने का क्या लोगे तुम. आणि तुझ्यासाठी बनून मजनू माग आलो या. झालंय झिंग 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 आट झिंग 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 झिंग.
तर गाईज, आम्ही फायनली पन्हाळा गडाच्या इथे पोहोचलो आहे आणि आता उतरायचं आहे. बघा, पब्लिक पब्लिक सगळे उतरत आहे. हे आमचे खास मित्र.
आम्ही काय मस्त.
काय मस्त. फायनली गाईज, आम्ही आलेलो आहे इथे आणि इथून आपल्या वरती जायचं आहे. गड दिसतोय का इथे? हे असे फूड कॉर्नर्स वगैरे आहेत इथे.
कसं माहिती आहे का, ऍक्च्युली आम्ही आलेलो आहे गडावरती आणि आपल्याला गडावरनं जायचं आहे ते कुठं माहिती आहे का? समुद्रावरती. समुद्रावरती जी एन्जॉयमेंट असणार आहे ती तुम्हाला तिकडे जाऊ. आता आपण जरा आपल्या महाराजांच्या इतिहासाकडे चाललोय, त्यामुळे आपण शांतीत.
इकडून वरती जायचं आहे बहुतेक, का इकडून जायचं आहे? तर गाईज, आपल्यासोबत आपले ड्रायव्हर काका आहेत. यांनी आपल्याला रायगडपासून आता आपण इथे कोल्हापूरला आलोय.
हो, हा बडबड आहे आणि हा माझ्या गाडीत बसलेला.
महाराजांचा किल्ला बघण्या.
काय सांगू तुम्हाला, किती बडबड आहे हा.
आपल्या काकाने एवढं एकटेच आहेत तिथून रायगडावरून आपल्या 4-5 तासाची एवढी रनिंगला एकटेच आहेत आपल्याकडं. आणि तुमचा एक्सपिरियन्स किती वर्षाचा आहे?
माझा एक्सपिरियन्स आहे टोटल 2005 पासून मी गाडी चालवतो.
भरपूर एक्सपिरियन्स आहे आपल्या काकाच्याकडे.
पहिले छोट्या गाड्या होत्या, नंतर मोठी गाडी चालवायला लागलो, नंतर मुंबई गोवा, त्यानंतर आता ST मध्ये आलो. आता ST मध्ये येऊन मला 5 वर्ष झाली.
काका आपले फुल एक्सपिरियन्स वाले आहेत. ते तो डायलॉग कोणता, 22 साल का तजुर्बा है, वैसा हमारे काका के पास बहुत साल का तजुर्बा है. आणि त्यांच्यासोबतच आपण रत्नागिरीवर पण जाणार आहे. तिथे पण आपण काका गणपतीपुळेला जाणार आहे.
रत्नागिरी, गणपतीपुळे.
तिथे पण आपण काकाची परत भेट घ्यायची आहे आणि काकांसोबत आपण पूर्ण व्लॉग
बीचवर
गप्पा तेव्हा
बनवू.
फिरायचं आहे.
मारूयात, आता आपल्याला टाइम नाही. सर बोलवत आहेत आपल्याला,
आता सध्या वरती जायचं आहे. चला तर वरती.
तेव्हा आपण वापस वापस भेटूयात.
गडावरचे दृश्य बघायला चला आता.
टाइम व्हॅल्यू नाही अजिबात.
सगळे आम्ही निघालेलो आहोत आता गडाच्या दिशेने.
गडावरती आम्हाला बीच बघायचं.
ही सगळी आपली पब्लिक आहे पाठीमागं.
इथे फक्त नेमके स्पॉट आहेत ते आपण पहिले पाहणार आहोत, त्याच्यानंतर वरती गडावरती जाणार आहोत.
सर, हे आमचे सर लीडर आहेत सध्या आणि आपण आता सीधा गडाच्या दिशेने चाललेलो आहे.
गड नाही, इथं नेमके नेमके स्पॉट आहेत ते दाखवणार. वरती गड आहे, गड वरती आहे.
गडावर पण जाणार आहे, गडाचे दृश्य पण पहिल्या स्पॉटला चाललेलो आहे आपण
पहिल्या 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 स्पॉटला चाललोय म्हणा. पन्हाळाच्या पहिल्या स्पॉट.
आणि गडाचे दृश्य पण आपल्याला दाखवणार आहे आम्ही. आपण आपल्या चॅनल सोबत असंच राहा आणि प्रेम प्रेम पाहिजे, प्रेमाची गरज आहे आपल्याला सध्या.
प्रेम करा, प्रेम.
आता प्रेम कुठे भेटत नाही, त्यामुळे आपल्याला प्रेमाची गरज आहे. त्यामुळे तुम्ही पण आपल्याला प्रेम करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चला पुढे.
पहिल्या स्पॉटला आलेलो आहे गडाच्या. आपल्यासोबत आपल्याला ते काका मार्गदर्शन करतायत.
गाईड आहे.
गाईड मार्गदर्शन, मराठीत मार्गदर्शन, मार्गदर्शक, सॉरी.
गाईड्स घेतले.
ऍक्च्युली कसं झालं, जरा आपली मिस्टेक झाली.
मॅडमने आपली चूक सुधारलेली आहे,
मार्गदर्शक, हा, मार्गदर्शकांना दाखवू आपण.
त्यांना दाखवली मग ती.
डायरेक्ट इंटरव्ह्यू. आपल्यासोबत गाईड पण जुळलेले आहेत.
गार्डन बघितले की दिल गार्डन गार्डन होत तुमचं.
हा हा हा, बोरींचा बोरींचा.
पन्हाळगडाचा एकमेव असा गड आहे की या गडाच्या आतमध्ये आपली गाडी जाते, त्यामुळे आपला किल्ला हा वाटत नाही. कोणत्याही गडावरती गेलो तर आपण पायथ्याशी गाडी लावतो, चालत वर जातो आणि किल्ला बघतो. हा पन्हाळा किल्ला असा की किल्ल्याच्या आतमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी गाडी जाणार आहे. आपण पन्हाळगडावरती आला, खाली जे टॅक्स पावती घेतला, प्रवासी कर नाका, तिथं पूर्वेसाला 4 दरवाजा, पश्चिम साला 3 दरवाजा आणि उत्तर साला वाघ दरवाजा, असे किल्ल्याचा एंट्रन्स आहे. आपण जे फिरणार आहे त्या तटबंदीच्या आतमध्ये फिरतो. आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलेलो आहोत. आतून आपण किल्ल्याच्या बाहेर गेलो तर गडाची एंट्री तिकडून आहे, त्यामुळे किल्ल्याचा पहिला दरवाजा त्या साईडला आहे. हा पश्चिम साईडून येण्याचा रस्ता पश्चिम दरवाजा, कोकण भागातून आहे कोकण दरवाजा. हा किल्ला बांधायला सुरुवात केली शिलाहार वंशी भोज राजा यांनी 1052 साली पूर्ण किल्ल्याची बॉर्डर बनवली गेली आणि 1112 मध्ये इमारती बनवल्या गेल्या. म्हणजे 1052 ते 1112 या 60 वर्षाच्या कालावधीमध्ये राजा भोजच्या ताब्यात किल्ला होता. जसं विजापूरच्या आदिलशाहीच्या काळामध्ये 15व्या शतकामध्ये अबू युसुफ या कारागिरी आपले उर्दू भाषा, अरबी भाषेत शिलालेख बघायला मिळतील आणि महाराजांनी या ठिकाणी हा गड जिंकून गड बनवलेला नाही, गड जिंकून घेतलेला आहे.
तर आपण पश्चिम दरवाजाकडे जात आहे. आपल्या गाईडने आपल्याला सांगितल्याप्रमाणे
हा तीन दरवाजा सांगत, याला तीन दरवाजा नाव आहे.
तीन दरवाजा आहे, दरवाजाचं नाव आहे.
इथे लिहिले बघा इथे माहिती.
कोरीव काम बघा, इथे सर्व माहिती वगैरे लिहिलेली आहे. तीन दरवाजा.
त्यावेळेस बांधकाम बघा, आता जर मिस्त्रीने बांधलं असतं ना 10 दिवसात पडलं.
बांधकाम बघा.
इथे लाकडी दरवाजे अडकवायचे. त्याचं बांधकाम बघितला तर दोन दगडामध्ये लोखंड विटून जॉईंट केली इमारत आहे, शिसामध्ये बनवलेला आहे. हा तीन दरवाजा, हा तिसरा दरवाजा आहे. किल्ल्याचा एंट्रन्स खालून आहे. आपण किल्ल्याच्या आतून किल्ल्याच्या बाहेर जातो. महाराजांनी हा गड जिंकून घेतला तर चौकात त्याचा सत्कार केला. विष्णू चौक, उजव्या हाताला विहीर आहे, 5 फुटावर विहीर आहे. समुद्र सपाटीपासून पन्हाळगडाची उंची 3127 फूट पन्हाळगड उंच असून इथं आपल्या 5 फुटावर पाणी बघायला मिळते. हा संपूर्ण एकच दरवाजा, हा तिसरा दरवाजा. पुढच्या साईडला दोन दरवाजे आहेत, या दाखवतो. आता आपण काय बघितला, एकच दरवाजा बघितला, ते तिसरा दरवाजा होता. हे समोर समोर दोन दरवाजे आहेत. पूर्वी कसं हत्ती सायने दरवाजे तोडले गेले तर हत्ती सरळ येऊन दोन दरवाजे तोडू शकतो, पण हत्ती एकदम तिरका वळू शकत नाही. ते दरवाजा साईडला आणि मजबूत शिसामध्ये बनवलेला आहे. हा दुसरा दरवाजा आहे, याचं बांधकाम चुना आणि गुळ याचा वापर केला आहे. आणि समोर चौकट दिसते, हा पहिला दरवाजा, त्याचं बांधकाम आहे हेमाडपंथी, फक्त दगडादगड ठेवले गेले आहेत. आपण किल्ल्याच्या आतून किल्ल्याच्या बाहेर गेलो तर पूर्ण तुम्हाला तटबंदी आणि किल्ला दिसतो. आतमध्ये गाडी घेऊन विचारतो आपण किल्ला कुठं आहे. तसा हा महाराजांनी गड जिंकून घेतल्यानंतर महाराजांना पकडण्यासाठी अफजल खानचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जौहर त्यांनी पन्हाळगडाला वेढा घातला, तेव्हा हा दरवाजा तोडण्यासाठी खालून तोफेचा मारा केलेला आहे. ते कुठे आले ते तुम्हाला दाखवतो. तटबंदीच्या आता आपण बाहेर आहोत. ही पूर्ण किल्ल्याची बॉर्डर दिसते आपल्याला. या बॉर्डरच्या आतमध्ये फिरतो आपण. हा पश्चिम साईडून येण्याचा रस्ता, पश्चिम दरवाजा, कोकण भागातून येण्याचा मार्ग कोकण दरवाजा. हा किल्ल्याचा पहिला दरवाजा, याचं बांधकाम आहे हेमाडपंथी, फक्त दगडादगड ठेवले गेले. यात चुनागुळी नाही, शिसाई नाही आहे, फक्त हेमाडपंथी बांधकाम म्हणतात. हा किल्ल्याचा पहिला दरवाजा. हा दरवाजा तोडण्यासाठी खालून तोफेचा मारा. समोर आपल्याला चौकुल्या सेंटरमध्ये लांबडा दगड मध्यभागी फुटलेला दिसतो बघा. लांबडा दगड मध्यभागी फुटलेला. इथं पहिला दारुगोळा लागला, दुसरा दारुगोळा चौकोन दगड नाही, त्याच्या खालचा 2 नंबरचा आणि तिसरा वरती कॉर्नरला. अशी तोफेच्या सहाय्याने दरवाजे तोडण्याचा प्रयत्न केला तरी हा दरवाजा तुटलेला नाही. गडाचे दरवाजे बंद झाले आणि आपला एखादा सैनिक बाहेर आला, त्यांना आतमध्ये घेण्यासाठी वायर गेली खिडकी दिसते बघा. गडाचे दरवाजे बंद झाले तर सैनिकांना इथून आतमध्ये घ्यायचे. दोन दरवाजा, आपण वरती जाणार आहे, वरून खालचा परिसर दाखवतो. पण आता आतमध्ये जे विहिरी तलाव आहेत त्याचं पाणी ओव्हरफ्लो झालं पावसाळ्यामध्ये, ते आउटलेट म्हणून या ठिकाणी त्यावेळेला काढून ठेवलं आहे. इथून गेलं तर पाणी परत ते शेताला खाली जायचं. तटबंदीच्या खाली शेती, जंगल खाली असायचं. वरून तुम्हाला मी खालचा परिसर दाखवणार आहे. हा पश्चिम साईडून येण्याचा एंट्रन्स आहे. आपण किल्ल्याच्या आतमध्ये आला, आपण किल्ल्याच्या आतून बाहेर आलो आणि बाहेरून परत आपण आतमध्ये प्रवेश करतो.
जे बाहेरून पाहिलं तर गोलाकार बुरुज वाटतो की आतमध्ये विहीर आहे ते लक्षात येत नाही. आपण इथून जाताना सिंगल लाईन करायची आहे आणि जाता जाता वरून आपण खाली नजर टाकायची आहे की तीन मजली इमारत कशी आहे. खाली गेट दिसेल, इथे पिण्याच्या पाण्याची सोय होती. असं बघत बघत आपण गाडीपाशी जायचं आहे आणि गाडी घेऊन आपण पुढचा बालेकिल्ला बघायला जायचं आहे.
बांधकाम बघा ना, बांधकाम किती जुनं पण किती.
वीर वीर आहे ना इथं? वीर नाही, वीरच आहे.
तीन इमारती वीर.
तीन इमारत वीर आहे ती बघ.
ती आतमध्ये विहीर आहे, मध्ये पाणी पण आहे अजून. पाणी अजून पण किती शुद्ध आहे बघा.
आतलं दिसतंय पाणी बघा.
पाणी पण एकदम शुद्ध आहे. विहिरीसाठी तीन मजली इमारत बांधली विहिरीसाठी फक्त. तर आता आम्ही सीधा बसमध्ये चाललेलो आहे आणि बसवरून आम्ही गडावर जाणार आहे. गडावरचे दृश्य पण तुम्हाला दाखवू. तुम्ही असंच चॅनलसोबत राहा. दम लागला, सीड्या एवढ्या मोठ्या होत्या. तर आता आपण इथे धान्य कोठारच्या इथे आलेलो आहे. इथे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे धान्य साठवलं जायचं आणि आपण इथे आतमध्ये जाते, तुम्हाला दाखवतो सगळं आतमध्ये. चला.
या ठिकाणी बघा, हा आपण किल्ल्यातला बाले किल्ला बघतोय. याचं नाव धान्याचं कोठार. पूर्वी धान्य सेफ असेल तर काही लोक काही काळ राहू शकतात, पण धान्याची चोरी किंवा धान्यामध्ये विषबाधा झाला तर धान्य परत वरती आणता येत नव्हतं. त्यामुळे धान्य साठवण्याचं ठिकाण होतं. हे धान्य सेफसाठी या ठिकाणी समोर किल्ल्याची तटबंदी दिसते. पन्हाळगडाची तटबंदी वेगळी आणि या इमारतीला ही बॉर्डर होती, बाले किल्ल्याची बॉर्डर आहे. ही तटबंदी बांधली की पडायची, पूर्ण होत नव्हती, म्हणून संपूर्ण गावामध्ये दिवंडी पेटवली, कोणतरी बळी पाहिजे म्हणून.
म्हणजे ते गावामध्ये राहणारे तेलीन समाजातली गंगूबाई तेलीन, त्यांनी या ठिकाणी बळी दिला. सेंटरला एक काळा दगड दिसतो का, दगडा दगड ठेवलेले आहेत. या ठिकाणी बळी दिला तर ही तटबंदी पूर्ण झाली. तर त्यांनी सांगितले की आम्हाला पैशावर काय देऊ नका, आमची मुलांची देखभाल करा. त्यांच्या दोन मुली यमुना आणि सरस्वती आणि गंगूदींची गंगा कोठार, असे तीन कोठार आहे, गंगा, यमुना, सरस्वती. नाचणी, बाजरी, वरी असे वेगवेगळ्या कोठारमध्ये वेगवेगळे धान्य साठवलं जायचं. आपण या दरवाज्यातनं आतमध्ये आलो तर वरती जायचं म्हणून मधल्या पायऱ्या दिसत आपल्याला. हा फसवण्याचा रस्ता होता, या भिंतीपर्यंत जातो, वरती जात नाही. दोन्ही साईडला दोन खिडक्या आहेत. हे जे आत
याच्यामध्ये हे ते होल,
राज्य
याच्यामधून धान्य वरून टाकायचे.
तालुका काल वर्षभर काय तालुका तर वर्षभर का
दाखवलं ना, ह्यामधून धान्य खालती टाकायचे आणि हे पूर्ण भरलेले असायचे. हा स्पेसेस.
बांधकाम आहे यार. तुम्ही पाहू शकता काही बांधकाम आहे यार. एक त्याच्या काळात काय बांधलं गेलं असेल त्यांनी, तुम्ही पाहू शकता. बघा आता तालुका खाली एवढं आहे आता. किती म्हणजे किती वर्षभर का, वर्षभर तालुका वर्षभर खाली एवढं आहे ते धान्य.
तालुका काय,
आलेलो ही किल्ल्याची बॉर्डर आहे. कोणत्याही गडावरती गेलो तर आपण खाली गाडी लावून वर येतो चालत, तसं किल्ल्याच्या आतमध्ये गाडी येऊन विचारतो आपण किल्ला कुठं आहे. तसं ह्या साईडचा हा बुरुज आहे, टेहळणी बुरुज म्हणतात. शत्रू कोण होते का पाहण्यासाठी याला दोन्हीकडे पायऱ्या चढवतात, दोन तोंडी बुरुज म्हणतात. पूर्वी सैनिकांची उंची 6.5-7 फूट असायची. त्या बुरुजांच्या पायऱ्या एक ते 1.25 फुटाच्या पायऱ्या आहेत. आपल्या त्या उंचीच्या मानाने पायऱ्या केल्या होत्या. आपली उंची कमी असले पाय भरून येतात.
लेडीज फर्स्ट, आम्ही
फोटोशूट साठी सगळे उभे आहेत तिथे.
बघू बघू बघू. ए उमेश,
मी चाललोय वरती.
वा आय, मी आलो पन्हाळगडावर. तर तुम्ही पाहू शकता आपण आलेलो आहे पन्हाळगडावरती आणि हे दृश्य तुम्ही पाहू शकता.
तर तुम्ही पाहू शकता तेव्हाचे कालचे जे बांधकाम आहे बघा, गुल आणि चुन्यानी बांधले गेलेले आहे, गुलानी आणि चुन्यानी.
म्हणजे स्पॉट आलो, या स्पॉटचं नाव ठिकाणी सज्जा कोठी म्हणतात. सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे इमारत, म्हणून आपण त्याला सज्जा कोठी. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या ठिकाणी गुप्त मिटिंग व्हायच्या. हीच इमारत आदिलशाहीच्या कारकिर्दीत मस्जिद होता, नमाज पडण्यासाठी वापर केला जायचा. या महाराजांनी या ठिकाणी त्यांच्यासारखे दिसणारे डुप्लिकेट तयार केले. शिवाकाशीत शिवाजी महाराजांनी शिवाकाशीत दोन पालख्या तयार केल्या, ते या इमारतीमध्ये झालेले आहेत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुलग्याला पन्हाळा किल्ल्याचा राजकारभार पाहण्यासाठी छत्रपती संभाजी राजांना या ठिकाणी पन्हाळगडावरती आणलं होतं. या इथून महाराज रायगडला गेले आणि त्यांचं निधन झालं तर संभाजी महाराज या इमारतीमध्ये होते. 13 जानेवारी 1680ला महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांची शेवटची भेट या इमारतीमध्ये झालेली आहे. आणि 3 एप्रिल 1680ला महाराजांचं रायगडला निधन झालं. त्यांची समाधी त्या ठिकाणी, ज्यावेळी महाराजांचं निधन झालं तर संभाजी महाराज या इमारतीमध्ये होते.